मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश हा ईशाला समजावून सांगत असतो की तू असं वागू नकोस प्लीज. अगं हे घर वाचवण्याचं काम फक्त तुझ्या हातात आहे, कारण तू जर आजी आपांचा विचार केला नाहीस तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा आता ती म्हणते मी नाही करू शकत विचार, मला आता इथून पुढे फक्त माझा विचार करायला हवा यश, माझंही पुढचं भविष्य आहे. तेव्हा तो आता खूप रिक्वेस्ट करत असतो, तरीही ईशा काही ऐकायला तयार नसते. ती सारखी सारखी म्हणत असते की प्लीज यश, तू मला फोर्स करू नकोस, कारण मला या घराची स्वप्न नवीन पाहायची आहेत आणि तसंही हे घर आता जुनाट झालंय, त्यामुळे हे घर कधी एकदा पडेन, या जागी खूप मोठा टॉवर उभा राहीन असं मला झालं आहे. तेव्हा यश म्हणतो अशी तर स्वप्न बघूच नको अगं तू, कारण तूही तुझं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाहीये. ईशा तू खरंच खूप स्वार्थी झालीस. मग आता ईशा हसते आणि म्हणते पाहिलं, मगाशी मला म्हणाला होता की तुला साथ देईन, तुझं म्हणन ते ऐकेन, आणि आता तू काय म्हणतोस की तू खूप स्वार्थी झाली आहेस, आता पुन्हा पलटलास ना, असं म्हणून ती त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो मी न पलटायला काय झालं, कारण तू वागतेस तशी, तू फक्त स्वतःचा विचार करतेस, पण मीही तुला आता एक शब्द देतोय, काही दिवसानंतर आप्पांच्याच ताब्यात हे घर असेल आणि तुम्ही सर्वजण आप्पांसमोर हात जोडून असाल, आम्हाला इथे राहू द्या अशी भीक पण तुम्ही मागाल, मी तुला शब्द देतोय. तेव्हा ती म्हणते बरं आता तुझी बडबड थांबली असेल, संपली असेल तर तू जातोस का, कारण मला ना स्वप्न पाहायची आहेत माझ्या घराची, नवीन घराची, आणि मला खूप झोप येतीये. तेव्हा यश हा खूपच रागात तिच्याकडे पाहत असतो आणि मग तो तेथून जातो. इकडे Arundhati तिच्या घरातून आता समृद्धीकडे पाहत असते. मग तिला भूतकाळातील सर्व छान छान असे समृद्धीमध्ये घालवलेले प्रसंग आठवत असतात की कशा प्रकारे आम्ही सर्वजण एकत्र यायचो, प्रत्येक सण अगदी छान प्रकारे साजरा करायचो, त्याचबरोबर सणाच्या दिवशी आमच्या इथे किती मजा असायची आणि घरातील सर्व नातेवाईक एकत्र यायचे, असं आता तिला सगळं आठवत असतं, या घरात केलेल्या गमती जमती, त्याचबरोबर रक्षाबंधन साजरी केलेली, दिवाळी साजरी केलेली, गणेशोत्सव, हे सगळे सण आता तिला आठवत असतात आणि मग ती रडत असते. आता रडत असतानाच तेथे यश येतो. मग आता यशला लगेच Arundhati म्हणते की या घराकडे अगदी डोळे भरून बघून घे, कारण हे घर आज दिमाखात उभं आहे ना बाळा, उद्या कदाचित ते नसेल सुद्धा, आपल्या डोळ्यासमोरून अगदी नष्ट होऊन जाईल ते घर. अरे या घराचा उंबरठा ओलांडून मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात केली होती, तशीच आईने सुद्धा केली होती. अरे आईच्या मुलांचा, नातवंडांचा जन्मसुद्धा याच घरात झाला आहे. आईसुद्धा कुमकुवत पडल्या आहेत आता, कारण त्यांना नाही आवडत हे समृद्धी असं सोडून गेलेलं. त्यावेळी आता ती खूप रडू लागते. तेव्हा यश म्हणतो, आई शांत हो जरा. मग आता Arundhati पुढे सांगू लागते, बाळा ही जी काही झाडे लावली आहेत ना ती आप्पांच्या वडिलांनी लावली आहेत आणि या झाडांच्या रूपाने आज ते चारही पिढ्यांना साथ देत आहेत अगदी खंबीरपणे. तेव्हा यश, तुला माहीत आहे का, Aappa मला तर नेहमी सांगायचे, अरे ते नेहमी बोलायचे की मला कुठली अडचण आली, माझ्यावर कुठलंही संकट आलं तर मी या झाडांजवळ जातो आणि त्या झाडांशी बोलतो आणि त्यांच्या सावलीमध्ये अगदी तासन तास बसून राहतो. आणि मग त्या गोष्टीचा विचार केला ना, आपल्या मनात जे विचार गोंगावत आहेत ना त्या विचारांचं, त्या गोष्टीचं आपल्याला आपोआप उत्तर मिळतं, असं Aappa नेहमी सांगतात. आता रडतच ती विचारते, आता ही झाडं तो बिल्डर हा मुळापासून उपटून काढेल का रे यश? त्याला समजणार आहेत का आप्पांच्या आपल्या भावना? अरे ती झाडं जिवंत आहेत यश, अरे ती झाडं बोलत नाहीत ना, पण त्यांचा श्वास सुरू आहे अजून. तेव्हा आता यश म्हणतो, आई आपल्या घरांना आपल्या झाडांना काहीही होणार नाही, हे सगळं होण्यापासून आता आपण थांबवूयात. मग आता Arundhati विचारते, कसं थांबवणार आहोत बाळा? अरे आप्पांना फसवून यांच्या सह्यासुद्धा घेतल्या आहेत या लोकांनी. अरे स्वतःच्या वडिलांना फसवताना यांना काहीच वाटलं नसेल का रे? अरे याच आप्पांचा हात धरून Anirudha चालायला शिकले असतील ना? आपण पडलो धडलो तर आपले वडील आपल्याला नेहमी सावरायचे. अरे आत्ता गरज आहे आई वडिलांना आपल्या विश्वासाची, मुलांच्या विश्वासाची, कारण त्यांच्या विश्वासावर तर सगळं काही सुरू असतं. आणि अनिरुद्धांवर तोच विश्वास ठेवून त्यांनी अनिरुद्धांच्या हातातून सही करण्यासाठी तो पेन घेतला असणार यश. आणि ते दोघे सांगतील ना तेथे आप्पांनी सह्यासुद्धा करून टाकल्या असतील. परंतु आप्पांच्या बाबतीत खूप मोठा विश्वासघात झालाय. खरं तर आप्पांना माहीतच नव्हतं ज्या मुलाला जन्म दिला तोच मुलगा बाहेरचा आपल्याला रस्ता दाखवेल म्हणून. अरे आप्पांना काय वाटलं असेल याचा विचार कर यश. अरे आईंना तर अजून माहीतसुद्धा नाहीये. जर त्यांना समजलं ना की अनिरुद्धने हे सगळं काही केलंय तर त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळेल. अरे ते नाही सहन करू शकणार, कारण आई आप्पांनी ना आजपर्यंत एकमेकांपासून काहीही लपवलेलं नाहीये आणि कधीच एकमेकांना फसवलेलं सुद्धा नाहीये. अहो त्यांना आता कसं सांगणार की एवढा मोठा निर्णय त्यांनी तुम्हाला न सांगता घेतलाय म्हणून, कारण प्रत्येक निर्णयात ते दोघे एकमेकांच्या बरोबर होते. तेव्हा यश आता विचार करतो आणि म्हणतो, तुला माहिती आहे ना की आजीचं आपल्या बाबांवर किती प्रेम आहे, आणि मग जर तिला समजलं की अनिरुद्धने म्हणजे बाबांनी आपल्या त्यांना फसवून सह्या घेतल्या आहेत तर तिच्यावर किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळेल आणि ती पूर्णपणे कोलमडेल.
मग आता आप्पांना आणि त्याचबरोबर Anirudha आंना एका तरा तराजूमध्ये आपण नाही तोलवू शकत, कारण Anirudha आईंच्या आयुष्यात येण्या अगोदर आप्पांनी त्यांना साथ कायम त्यांना साथ दिली. या वयातही दोघेही एकमेकांच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे आहेत. त्या दोघांमध्ये कोणताही दुरावा यायला नको असं म्हणून आता Arundhati ही खूपच नाराज होते. जे काही आहे ना ते आईंना खरं कळू देत. अरे यश, मी या घरामध्ये आयुष्याची सव्वीस वर्षे काढली आहेत. अरे कित्येकदा एकटी पडल्यानंतर या घरातल्या भिंतींबरोबर मी खूपदा बोललीये. या वास्तूने तर कायमच मला मायेची ऊब दिलीये. अरे या सगळ्याचा मलाच एवढा त्रास होतोय तर आई आप्पांची तरी काय अवस्था होईल. अरे हे सगळं पाहण्यासाठी मीच जर राहिले नाही तर बरं होईल असं म्हणून Arundhati खूप रडत असते. तेव्हा तो आता खूप छान प्रकारे समजावतो, आई प्लीज तू असं बोलू नको सगळं. अगं जर तूच नसशील तर आई आप्पांना बळ तरी कोण देणार आहे? अगं त्यांची मुलं त्यांच्या पाठीशी उभी नाही आहेत, पण तू त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभी आहे ना, त्यांच्यासाठी तोच खूप मोठा सपोर्ट असेल. आपण काहीतरी मार्ग काढूयात, शेवटपर्यंत अगदी लढूयात असं म्हणून ही अशा Arundhati ला समजावतो. कारण आपलं घर बघ आई अजूनही तसंच उभं आहे. जर आपलं घरच अजून खचलं नाहीये तर आपण तरी का खचायचं? तेव्हा Arundhati आता समृद्धीकडे पाहतच राहते. मग आता ती म्हणते, यश मला फक्त आणि फक्त एकच काळजी आहे रे बाळा, की हे सगळं सुरू असताना ना एकच गोष्ट खटकतीये, ती म्हणजे आप्पांनी काहीतरी बोलायला हवं होतं, आप्पांनी रडायला हवं होतं, निदान हे घर जाणार आहे, पण ते काहीच बोलले नाहीत रे बाळा. पुढे आता तो म्हणतो की आई आता तू शांतपणे झोप जरा, आपण पाहूयात काय करायचं. मग आता झोप लागणं देखील अशक्य असल्याचं Arundhati म्हणते. तेव्हा यश म्हणतो, हो मला माहीत आहे तुला झोप अजिबात लागणार नाही, परंतु तू प्रयत्न तरी करू शकतेस ना आई. उद्या सकाळी जातो आणि नितीन सरांना भेटून सर्व सिच्युएशन देखील सांगतो. ते नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढतील आणि आपल्याला करेक्ट सोल्युशन देखील देतील. त्यांना कुणीतरी असा योग्य व्यक्ती माहीत असेल, पण तू आता झोप, अजिबात विचार करू नकोस असं म्हणून आता तो समजावतो. इकडे आता Anirudha शांतपणे रूममध्ये बसलेला असतो आणि तो खूप अस्वस्थ असतो. तेवढ्यातच संजना आता तेथे जाते आणि त्याला म्हणते की चला आपण पार्टी करूयात. तेव्हा हे काय आता असं तो विचारतो. मग आता ती म्हणते हे सेलिब्रेशन आहे, आपण आता जिंकलो आहे Anirudha, तुला समजतं का? पुढे आता Anirudha एकदम शांत असतो. तेव्हा संजना आता त्याला मनवण्याचा प्रयत्न करत असते. अरे काय झालं तुला अचानक, तुझ्या मूडला काय झालं अचानक असं म्हणून ती त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो, संजना आप्पांसाठी समृद्धी काय आहे ना ते मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तेव्हा ती आता स्पष्टपणे विचारते, मग तुला नक्की काय करायचंय, डील कॅन्सल करायचंय का? ठीक आहे करूयात आपण डील कॅन्सल. उद्या आपण लगेचच्या लगेच जाऊन बिल्डरला सांगूयात आम्हाला ही डील कॅन्सल करायची आहे, ही डील आम्हाला पुढे घेऊन जायची नाही आहे.
आता आपण जे काही भोगलंय ना ते मुलांनाही भोगू दे मग, असं म्हणून संजना आता त्याचा पुन्हा ब्रेन वॉश करू लागते. मग आता तो म्हणतो की मला तसं म्हणायचं नाहीये. Anirudha खूप अस्वस्थ असतो तेव्हा संजना विचारते, मग तुला काय म्हणायचंय? हे बघ, तुला जे काही बोलायचं असेल ना ते स्पष्टपणे बोल. आप्पांना अगोदरच काही समजत नाहीये. अरे Aappa हट्टाला धरून बसले आहेत, पण तुला समजतं ना तुझ्या मुलांचं तुला लाईफ सेक्युअर करायचं आहे की नाही? कारण तुलाही तुझ्या मुलांना पैसे द्यायचे आहेत, त्यांना पैशांची गरज आहे. अरे आप्पांनी जर सरळ सह्या केल्या असत्या तर हे सगळं करण्याची अजिबात गरज नव्हती, परंतु त्यांनी तसं केलं का नाही? त्यांनी अजिबात त्या पेपरवर सह्या केल्या नाहीत म्हणून आपल्याला हे सगळं पाऊल उचलावं लागलं. तेव्हा तो म्हणतो, तू म्हणते ते बरोबर आहे, पण माझंच मला कळत नाही. मग आता संजना म्हणते, अरे तुला माहीत आहे का, मी तुला सांगतीये ना की आई आप्पांना काही वाऱ्यावर सोडणार नाही आहोत आपण, त्यांनासुद्धा एक फ्लॅट देणार आहोत. आणि तू एकट्यासाठी करत नाही आहे, तुझ्या मुलांसाठी, तुझ्या बहिणीसाठी हे सगळं काही करतोय. म्हणजे कसं आहे ना, तुझ्या बहिणीला जर तू पैशांची मदत करू शकला तर तिचं लाईफसुद्धा सेक्युअर होईल. अरे जर दुसऱ्यांसाठी आपण मदत केली सुद्धा खोटं बोलून तर त्यात काही वावगं नसतं. कधी कधी चांगल्या गोष्टी घडण्यासाठी असं खोटं बोलावं लागतं रे Anirudha. तुला किती वेळा समजून सांगू ना कळतच नाही. तू हा फक्त Anirudha मुवमेंट एन्जॉय कर, असं म्हणून ती त्याला केक कट करायला सांगते. आता Anirudha केक कट करतो खरं, परंतु त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि मग तो लगेच संजनाला तो केक भरवतो. त्यावेळी आता संजना देखील त्याला केक भरवते आणि सारखी सारखी त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत असते. Anirudha आता तोंडातून एक शब्द देखील काढत नसतो. पुढे आता मला साथ दिल्याबद्दल thank you so much, कारण आज आपली सर्व स्वप्न ही पूर्ण होणारच आता असं संजना म्हणत असते, पण Anirudha च्या डोळ्यात पाणी असतं. तर दुसऱ्या दिवशी आरोही आता किचनमध्ये असते. तेवढ्यातच तेथे आता अनघा जाते आणि विचारते, तू आप्पांना चहा दिलास का गं? मग आता आरोही म्हणते, नाही Aappa नाही आले अजून चहा प्यायला, मला असं वाटतंय ते झोपले असतील अजून. तेव्हा ते अजूनपर्यंत नाही झोपत गं कधी, असं अनघा म्हणते. मग आता मला असं वाटतंय त्यांना साडेचार वाजता उठायची सवय आहे ना, ते उठले असतील पहाटे, किंवा आजी उठले असतील आणि त्यांनी नेला असेल चहा करून. आरोही म्हणते, नाही गं, मी पहाटे पाच वाजताच उठली आहे, योगाचा क्लास असतो ना, आणि मग तो क्लास केला आणि मग मी फ्रेश झाले, पण मी आवरतच बसले इथे, तरीही मला आजी नाही दिसले अजिबात. मग आता अनघा खूप डिस्टर्ब होते. ती म्हणते, कसं काही कळत नाही, पण पाहूयात आपण थोड्या वेळाने रूममध्ये जाऊन. कसं आहे ना अगं, या संजना आंटीने त्याचबरोबर बाबांनी ना त्यांना खरंच खूप मानसिक त्रास दिलाय आणि त्यांना आता आरामाची खूप गरज आहे. तू बरोबर बोलतीये, त्यांना थोडा वेळ झोपू देच. आरोही म्हणते, हो ना, मला तर असा वैताग आलाय ना अनघा, तुला कसं सांगू, असं म्हणून ती खूप वैतागते आणि म्हणते, मला ना त्या संजनाताईंचा, बाबांचा आणि ती अभिचा म्हणणार असते, परंतु पुढे काहीच ती शब्द बोलत नाही. मग आता आरोही पटकन फ्रीजजवळ जाऊन दूध घेते. त्यावेळी आता अनघा म्हणते, तुला अभिचा राग येतोय ना? मलाही सुद्धा अभिचा खूप राग येतोय गं, पण काय करू सांग ना आता मीच. अगं तो माझा नवरा असताना मी काहीच करू शकत नाही. मी काय करू ना कळतच नाही, कारण माझा नवरा असा वागेन असं मी कधी मनाशी ठरवलंच नव्हतं. खरंच तो खूप वाईट वागतोय ह्या क्षणी. मी कसं करू, कसं सांभाळू हे सांग ना तू आरोही आता. अगं आरोही, तुला सांगू का, मला असं वाटलं की माझा अभि आता सुधारला आहे, परंतु नाही. हा एखाद्याच्या टेंडन्सी अजिबात बदलत नाही आणि त्यातला अभि आहे. मला तर कधीकधी असा राग येतो ना, मला असं वाटतं मी या माणसाबरोबर का राहिले. ती जरा वैतागूनच म्हणते. त्यावेळी आरोही म्हणते, मला तुझी सिच्युएशन समजतीये, पण प्लीज तू स्वतःला असा त्रास करून नको ना गं घेऊ. आता आपल्याकडे एकच होप आहे, ते म्हणजे यश. झालं तर त्याच्याच बोलण्यामुळे, त्याच्याच करण्यामुळे काहीतरी चांगलं होऊ शकेल. बाकी आपल्याकडे काहीच नाही आहे, आपल्या हातातच काही नाही आहे मुळात. तेव्हा आता अनघा हसते आणि म्हणते, यश आडून राहिला यामुळे त्यांचं काहीच होऊ शकत नाही. अगं अगं तुला माहीत आहे का, ही खूप पोहोचलेली माणसं आहे आणि कसं आहे ना, ही पोहोचलेली माणसं काहीही करू शकतात. शेवटी त्यांना हवं ना ते ते करणारच. पुढे आता आरोही म्हणते, अगं आपलं हे घर गेलं तर आपलं कुटुंबसुद्धा सेपरेट होईल गं. मग आता असं म्हणून तिला मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, तसंही आपलं हे कुटुंब तरी कुठे एकत्र आहे गं? सांग ना तू मला आरोही, आहे का हे कुटुंब एकत्र? आपण बाकीचे सगळे एकत्र आहोतच, परंतु बाबा, संजनाताई, अभि आणि ईशा हे कुठे सगळ्यांमध्ये राहतात? तूच विचार कर ना आता. त्यांचं वेगळंच आपलं काहीतरी सुरू असतं. असं म्हणून आता ती खूपच इमोशनल होते. आता समृद्धीच्या बाबतीत निर्णय घेताना दोन गट एका घरातच पडलेले असतात. त्यावेळी आता पुढे आरोही म्हणते, तुला सांगू का अनघा, अगं जेव्हा मी या घरात आले ना तेव्हा खरंच मला खूप आनंद झाला होता. तेव्हा आता समृद्धीबद्दल आरोही खूपच इमोशनल होते. त्यानंतर आता अनघा म्हणते, मी सुद्धा एक गोष्ट ठरवली आहे. तेव्हा कोणती गोष्ट असं आता लगेच आरोही विचारते. तेव्हा अनघा म्हणते, समृद्धी जर तुटली ना तर मी सुद्धा जानकीला घेऊन या घरातून घराबाहेर पडणार आहे. मी माझ्या आईच्या इकडे जाणार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच अनघाने असा निर्णय घेताच आरोहीला मोठा धक्काच बसतो. आरोही विचारते, काय? मग आता अनघा म्हणते, हो, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही आरोही.
कारण ज्या घरात आजी Aappa नाही ना त्या घराला घरपणच नाही असं आता अनघा म्हणत असते. मग आता आरोही त्याच गोष्टीचा विचार करत असते, हे घर जर तुटलं तर मग कसं होणार. इकडे Arundhati नितीनला भेटायला आता आलेली असते आणि कशाप्रकारे भामटे Anirudha आणि संजनाने खोटं बोलून आप्पांकडून सह्या घेतल्या हा सगळा काही प्रकार ती आता सांगते. आपण पूर्णपणे अडकलो गेलो आहोत, त्यामुळे काही मार्ग निघू शकेल का असं आता ती नितीनला विचारते. तेव्हा नितीन म्हणतो, हा बिल्डर आहे ना तो खूप मोठा आहे Arundhati, अगं मला वाटत नाही की त्याच्या पेपरवर्कमध्ये काही चुका आढळतील म्हणून, तरीही आता आपण पाहूयात काय होतंय का ते, असं म्हणून तो तिला सांगत असतो. तेव्हा Arundhati आता खूपच नाराज होते आणि तिला धक्का बसतो, कारण एवढ्या मोठ्या बिल्डरला ही जागा दिली आहे म्हटल्यावर तो सगळं लिगली करणार असं Arundhati च्या मनात येतं. मी आता जातो आणि काहीतरी बघतो, कुणाला तरी विचारतो असं म्हणून नितीन आता जायला निघतो. तेव्हा Arundhati म्हणते की नितीन ऐका ना, अहो जर आता काहीच झालं नाही तर बिल्डरच्या हातात, बिल्डरच्या ताब्यात तो बंगला गेला असंच समजायचं ना. तेव्हा तो म्हणतो, Arundhati कसं आहे ना, सगळं काही आप्पांना Anirudha ने फसवून केलंय ही गोष्ट आपल्याला माहीत आहे, पण अनफॉर्च्युनेटली आपण हे सिद्ध करू शकत नाही ना, म्हणून अडकलो गेलो आहे, बाकी काही नाही. आणि त्यातच हा प्रॉब्लेम झालाय, त्यात अविनाश एन ओ सी देऊन बसलाय. बरं विशाखासुद्धा त्यांच्याच बाजूने आहे, मला मग कळतच नाही आहे काय करावं. त्यावेळी आता जर निम्मी लोकं तिकडे गेली असतील आणि त्यांचा पाठिंबा असेल तर आपण काय करू शकतो Arundhati, तूच सांग ना मला आता. मग आता Arundhati म्हणते, हो ना, मला तेच कळत नाही आहे. अहो विशाखा अशी वागेल ना मला कधीच वाटलं नव्हतं. अहो पैशांपुढे आई आप्पांची किंमतसुद्धा शून्य होऊन गेली का, असं म्हणून ती आता स्वतःला जाब विचारू लागते. तेव्हा नितीन म्हणतो, मलाही विश्वास बसत नाही Arundhati, पण हे कलियुग आहे. त्यावेळी आता नितीन विचारतो, पण कांचनताई आणि Aappa बरे आहेत ना? मग आता Arundhati म्हणते, कसे बरे असतील अहो नितीन, ते पूर्णपणे दुखावले गेले आहेत आणि मला ना आप्पांची खरंच खूप काळजी वाटतीये. अहो इतकं सगळं घडत असताना ते काहीच बोलले नाहीत, एकदम शांत होते आणि त्यांना समजलं सुद्धा की Anirudha ने कशा प्रकारे खोटं बोलून माझ्याकडून सह्या घेतल्या. तेव्हा नितीन म्हणतो, Arundhati ऐक ना, तू अजिबात काळजी करू नको, मी पर्सनली या गोष्टीमध्ये लक्ष घालणारच आहे आणि तू पर्सनली आई आणि आप्पांची काळजी घे, कारण त्यांना आता सपोर्टची खूप गरज आहे. तेव्हा आता नितीन तिथून जातो. मग आता Arundhati विचार करत राहते. तर दुसरीकडे घरातील सर्वजण नाश्ता करण्यासाठी आलेले असतात. मात्र आता तो तिथे आजी आणि Aappa का दिसत नाही या प्रश्नाचं उत्तर यशला समजत नसतं. मग आता तो आरोहीला विचारतो, काय गं Aappa अजून नाश्ता करण्यासाठी नाही आलेत का? ती म्हणते नाही रे आले. मग आता यश विचारतो आजीने देवपूजासुद्धा नाही केली का? ती म्हणते नाही रे केली अजून. मग आता यश म्हणतो एवढा वेळ कशी झोप लागू शकते? अनघा म्हणते की अरे मीच म्हटलं की त्यांना झोपू देत म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही, परंतु ते गाढ झोपले असतील ना. आता प्रकार असा घडलाय म्हटल्यावर काय करायचं, असं ती अभिकडे पाहून म्हणते. तेव्हा यश म्हणतो शक्यच नाही आजी Aappa एवढा वेळ झोपणं, अगो ते कधी कधी साडेचारला उठतात. मग आता Anirudha म्हणतो त्यांना आरामाची गरज असेल त्यांना झोपू देत यश. तेव्हा तो म्हणतो नाही शक्य बाबा, मी तुम्हाला सांगतो ना. तेव्हा तो आता विचारतो की तुम्ही दोघींनी रूमचा दरवाजा वाचवला होता का? मग आता अनघा म्हणते नाही रे. तेव्हा आता यश म्हणतो मीच बघतो, असं म्हणून तो आता रूमकडे जायला निघतो. त्याचवेळी आता यश फुकटचा पॅनिक होतोय. त्याला पॅनिक होण्याची काही गरज आहे का असं अभि विचारतो आणि एवढा इश्यू करण्याची गरज नाही यशला. तेव्हा ईशा म्हणते त्याचं ते नेहमीचंच आहे, तुला तर माहीत आहे ना अभिदादा, आणि एवढा अतिरेक करेन ना या गोष्टीचा की विचारू नको. आता सध्या आपण व्हिलन आहोत ना, मग त्याला दाखवायला नको का आजी Aappa आपल्यामुळे किती डिप्रेस्ड आहेत. तेव्हा अनघा रागातच म्हणते ईशा आई Aappa सकाळपासून खाली आलेले नाहीत, तुला त्यांची काळजी वाटत नाही का? तेव्हा ईशा म्हणते त्यात काळजी वाटण्यासारखं काय आहे, बरं आहे ना ते निवांत झोपले आहेत ते. तेव्हा अनघा म्हणते आपलंच चुकलं अगं, आपण उठवायला हवं होतं की नाही आरोही त्यांना. तेव्हा आरोही म्हणते अगं ठीक आहे, त्यांना झोप लागली असेल. तेवढ्यातच यश आता तेथे येतो आणि म्हणतो की आरोही बघ हे काय झालं. तेव्हा Anirudha विचारतो काय झालं यश, बोल ना पटकन. मग आता आप्पांनी लिहिलेली चिठ्ठी हा तो Anirudha ला दाखवतो की आजी Aappa कायमचे घर सोडून गेले आहेत, सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati घरी येत Anirudha चा चांगला समाचार घेते. तो म्हणतो तुला काय म्हणायचं आहे, माझ्यामुळे आज आई Aappa घर सोडून गेले आहेत का? ती म्हणते हो, तुमच्यामुळेच, तुमच्या कपटी वृत्तीमुळे, आणि माझ्या आईवडिलांना मी शोधून आणणारच, कारण ते मला त्यांची मुलगी मानतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.